खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
बुधगाव येथे एका तरुणीचा आक्षेपार्ह व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी. मिरज तालुक्यातील बुधगाव येथे राहणाऱ्या एका तरुणीचा आक्षेपार्ह व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देत दाखल गुन्ह्यातील महिलेचे नाव मागे घेण्यासाठी दबाव टाकत बदनामी केल्याची घटना उघडकीस आली आहे.
सदरचा प्रकार दिनांक 23 जून ते 29 जुलै या कालावधीत घडला. या प्रकरणी पीडित तरुणीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तरुणीच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित तिघांविरोधात गुन्हा दाखल केला. आयेशा अल्ताफ शेख, सायरा अल्ताफ शेख आणि एक अनोळखी मोबाईलधारक अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, पीडित तरुणी आणि संशयितांमध्ये वाद होते. या वादावरून गुन्हा दाखल झाला होता. दिनांक 23 जून 2024 ते 29 जुलै 2024 या कालावधीत पीडित तरुणी, तरुणीचा भाऊ आणि तरुणीचा दाजी या तिघांच्या मोबाईलवरील व्हॉट्सअपवर तरुणी आणि एका मुलाचे खाजगी व्हिडिओ पाठवले. पीडित तरुणीच्या दाजीला फोन करून सदरचा तरुण आणि पीडित तरुणीचे खाजगी व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊ लागले. तसेच पीडितेने यापूर्वी दाखल केलेल्या गुन्ह्यात संशयित आयेशा शेख हिच्या आईचे नाव असल्याने तिचे नाव गुन्ह्यातून मागे घेण्यासाठी दोघांनीही पीडित तरुणीवर दबाव टाकला. गावातील लोकांमध्ये तरुणीबाबत बदनामी करून मानसिक त्रास देऊ लागले. वारंवार होणाऱ्या या त्रासाला कंटाळून पीडितेने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तरुणीच्या फिर्यादीवरून पोलिसांनी बदनामी करणाऱ्या संशयित तिघांविरोधात माहिती तंत्रज्ञान अधिनियमाअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.